सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव शहरातील मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे जळगाव जिल्ह्याचे नेतृत्व भविष्यात आमदार मंगेश चव्हाण असे मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले. चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी चाळीसगाव तालुक्यामध्ये विकास कामांचा धडाका लावला असून सोळा महिन्यामध्ये मध्यवर्ती कार्यालयाची प्रशस्त इमारत बांधून पूर्ण केली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी आमदार मंगेश चव्हाण कार्यकर्ता ते आमदार योग्य व्यक्ती निवडून ती व्यक्ती इतके छान काम करत आहे याचं कौतुक केलंय. तसेच आमदार मंगेश चव्हाण हातात घेतलेलं काम पूर्ण करतात, जे आम्हाला जमत नाही ते आमदार मंगेश चव्हाण करतात असं यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलंय. जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील आमदार मंगेश चव्हाण यांनी केलेल्या कामाचं कौतुक केलंय. असे कार्यालय जळगावलाही नाही परंतु चाळीसगावमध्ये आहे. तहसीलदारांना बसण्याची व्यवस्था झाली. चाळीसगावकरांनी त्या वस्तूची योग्य ती काळजी घ्यावी, विकास सहकार्य करावं असं मंत्रिमंडळाकडून सांगण्यात आलंय. चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण ज्या कामासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागायचं ती कामे आज एकाच ठिकाणी पूर्ण होतील आणि जवळच ही कार्यालये एकत्र केल्यामुळे सर्वसाधारण माणसांची फरफट थांबेल. तसेच चाळीसगाव शहरामध्ये रस्त्यांची कामेही लवकरात लवकर पूर्ण करून शहराला मोकळा श्वास घेता येईल अशी व्यवस्था करून चाळीसगाव शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची कामं सुरू आहे असं आमदार मंगेश चव्हाण यांनी सांगितलंय.
मध्ये दोन वर्षाच्या आत ही लोकार्पण जनतेसाठी दालनं उघडी करू म्हणून आपण कुठलीही भूमिपूजन केली नाही. एक इच्छाशक्ती जर असली तर काय होऊ शकतं त्याचं उदाहरण आपण पाहिलं असेल. भाऊ, तुम्ही ज्या रस्त्याने इथं मध्ये आलात, इथं दोन गाड्या एकत्र येऊ शकत नव्हत्या. तीस वर्षापासून साधी एक डीपी होती, एवढा अरुंद चौक होता. आम्ही आठ दिवसात ठरवलं की महाराणांच्या नाव.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.